आमच्या गौरवीने उपक्रम सुचवलेला आहे आपल्याला आणि आमचे तिसरी चौथीचे विद्यार्थी या उपक्रमामध्ये बघा सहभागी होण्यासाठी सगळेजणांनी अगदी छान रांग लावली. बघा, रांग याच्यासाठी लावली, समोर एक बकेट ठेवलेली आहे. या बकेटमध्ये हा प्रत्येक जण बॉल टाकणार आहे. लक्षात आलंय का? आता ज्याचा बॉल बकेटमध्ये टाकणार आहे ते इकडे रांग करणार आहे आणि ज्याच्याकडून नाही तो या बाजूला उभा राहणार आहे इकडच्या रांगेमध्ये. म्हणजे दोन रांगा होणार, बकेटमध्ये बॉल पडणारे वेगळे, बकेटमध्ये बॉल न पडणारे वेगळे. विद्यार्थी लक्षात आलंय? आणि परत ज्यांचा बकेटमध्ये बॉल पडलेला नाही त्याच्यासाठी मी पनिशमेंट देणार आहे. मग ती काय देणार आहे ती सस्पेन्स आहे, मी ती आत्ता सांगणार नाही. मान्य आहे? तरच खेळ घेणार आहे. खेळ खेळायचा आहे? छान. आपण हा खेळ सुरुवात करूया गौरवीपासून. चला, नाही गेलाय मग तिची रांग ती झाली. पुढे सारखा इथे. चला उचला, बघूयात किती जणांच्या बकेटमध्ये. छान. चला गौरवी इथं उभा राहा. चला पलीकडं, भरपूर जण आहेत, लवकर लवकर हा चला, शाबाश, इकडं, व्हेरी गुड, छान. अरे वा, बघत चला सारखा पलीकडं. छान, व्हेरी गुड, खूप छान. बघा निरीक्षण, वा वा वा, बघून टाका, बरोबर पडतो बॉल. चला पलीकडे बघू आपण. वा वा वा, छान छान छान. आपण ठरवलं पाहिजे माझा बॉल पडणार आहे बकेटमध्ये. छान. चला पलीकडं, पलीकडं चला. छान, तर काय इकडे. छान. बघूयात आता बॉल बकेटमध्ये पडणारे जास्त निघते की न पडणारे. छान. बघितलं ना व्यवस्थित की आपला बॉल. छान. चला चला पलीकडं, चला पलीकडं करा आणखी. याचा अर्थ निरीक्षण नाही बघा. छान. चला पुढे, चला चला पलीकडे. छान. टाळ्या देत जा त्याचे बॉल मध्ये बॉल छान. टाळ्या पडल्या पाहिजे.
त्याचा बॉल बकेटमध्ये पडला. ज्यांना ज्यांना अंदाज घेता आला बघा, त्याचे बॉल बरोबर बकेटमध्ये. छान. चला पहा, बकेटमध्ये पडले, हात वर करा. यांच्यासाठी जोरात एकदा टाळ्या द्यायच्या. यांचे बॉल बकेटमध्ये का पडले सांगा, काय कारण असावं?
त्यांनी अंदाज लावला.
अंदाज लावला, अनुमान लावला की माझा बॉल मी कसा टाकला पाहिजे म्हणजे तो बकेटमध्ये पडेल. आणि ज्यांचा बॉल बाहेर पडला त्यांनी अंदाजच लावलेला नाहीये, त्यांचं लक्ष विचलित होतं, स्थिरता नव्हती, अनुमान घेता आलं नाहीये त्यांना. मग आता तुमच्यासाठी मी पनिशमेंट करणार आहे. पनिशमेंट अशी आहे की गौरवी, मी जे सांगेल ते तुम्ही कृती करायची. लक्षात आलंय? पुढे यायचं इकडे सगळ्यांनी. छान एक कवितेचं कडवं म्हणायचं मोठ्या आवाजात.
पोरं डोंगरावर भाळली, पोरं डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली.
ऍक्शन सहित मोठ्याने. छान, तिच्यासाठी छान टाळ्या वाजवा.
पोरं डोंगरावर भाळली, पोरं डोंगरावर भाळली.
आता आरोहीने डान्स करायचा आहे. छान छान. तीन समसंख्या सांगायच्या.
24, 28, 32.
शाबाश. तू मला दोन इंग्रजीमधून फळांची नावं सांगायची.
Apple, banana.
Banana, apple. तू मला आज सकाळी काय खाल्लं हे सांगायचं.
शेपूची भाजी आणि चपाती.
बरोबर आहे अथर्व?
हो.
आदित्यने काल काय खाल्लं रात्री ते सांगायचं.
आमटी आणि भात.
दररोज आमटी भातच खातो का तू? कालही तू सकाळी आमटी भातच खाल्ला होता, म्हणजे ते बरोबर नाहीये. मी विचारणार फोन करून घरी. सोहम, आज सकाळी तू किती वाजता उठला? 7 वाजता उठला. आता या व्हिडिओ मधून तुझ्या घरचे बघणार आहेत आणि मग त्यांना कळणार आहे तू किती वाजता उठलास ते मला सांगणार आहेत. हा बघा, त्यानं त्याला पनिशमेंट केली तो पण त्याने त्याच्या पद्धतीनं एक जोक सांगितला. आदर्श पुढे ये. आदर्शने काय करायचंय? काय करायचं रे? काय पनिशमेंट करायची रे याला?
डान्स. डान्स.
हा, एक कोलांटी उडी मारायची.
डान्स. हो.
हा, येती येती येती. एक कोलांटी उडी मारायची पनिशमेंट. छान प्रयत्न केला त्यांनी. बरं चला आता पुढे आपण पहा, असदची पनिशमेंट आहे 3 सेकंदाच्या आत जांभळीला टच करून परत यायचं. फास्ट, 3 सेकंदात.
छान. कोण राहिले पनिशमेंटचं? पुढे यायचं ज्याला पनिशमेंट राहिली त्यांनी. हा, अनन्याने इथं उभं राहायचं आणि एक छान डान्स करायचा, गाणं पण म्हणायचं आणि डान्स पण करायचा. एक कडवं पटकन फास्ट.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र सहा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा.
छान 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 छान. हा, साक्षी, साक्षीसाठी काय सांगा.
उठे उठे तू सुसला बोडी खोडी कुटला, मारो हात दुखाच याडी तुझ कुटला, कुकडो बाग दिन बोडी बाई निंद जागे निकाई, मार बाप काट दिन सासूबाई मा कोणी काई.
छान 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 छान. हा, कुणाचं राहिली आणखी पनिशमेंट? चल सत्यजित, काय पनिशमेंट द्यायची सत्यजितला? लवकर सांगायचं. मोठ्या मोठ्या झाडांची 5 नावं सांगायची.
वड, चिंच,
हा, हा, वड, चिंच, आणखी
बदाम, बदामाचं झाड.
बर, हा, लवकर लवकर. आणखी बोर.
बोर,
चला सांगा आणखी.
बाबळ.
बाबर, बाबूळ. छान. अर्चना, चल सांग मला. हेड, मला बॉडी पार्ट्स पूर्ण दाखवायचे तू सांगून.
Head, ear, eyes, nose, teeth, lip, cheek,
हा, हम्म, हा, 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 हा,
neck, hand, shoulder,
हा, हा, very good.
knee,
Legs, toes दाखव.
leg, toes, toes.
Very good. छान छान. Big clap for her. चला पहा, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी खेळ खेळलो आहोत आणि पनिशमेंट सुद्धा आपण पूर्ण केलेली आहे का नाही? मग शाबासकी घ्या तुमच्यासाठी. छान. आणि आपण यांच्यासाठी कोणती टाळी द्यायची? एकदा वेगळी टाळी द्या बरं आता. नाही, खोबरा झालेली आहे, रॉकेट टाळी झालेली आहे. फुलांची टाळी देऊया आपण त्यांना. फुलं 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 देऊया त्यांना. Thank you.